नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
परतूर शहरात 10 कोटींच्या रस्त्यांच्या कामांचे भूमिपूजन माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर यांच्या हस्ते भूमिपूजन संपन्न. नगरपालिकेत सत्ता नसतानाही 700 कोटींचा निधी विकासासाठी. परतूर शहरातील अग्निशमन दल ते बसस्टँड तसेच टेलिफोन भवन ते शेगाव पंढरपूर दिंडी मार्गासह विविध अंतर्गत रस्त्यांच्या एकूण 10 कोटी रुपये किमतीच्या विकास कामांचे भूमिपूजन माजी मंत्री आणि आमदार बबनराव लोणीकर यांच्या हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी आमदार लोणीकर म्हणाले, परतूर नगरपालिकेत सत्ता नसतानाही आपण शहराच्या विकासासाठी तब्बल 700 कोटी रुपयांचा निधी आणलाय. या निधीतून नाट्यगृह 17 कोटी, मागासवर्गीय मुलींसाठी वसतिगृह 10 कोटी, कोर्ट इमारत 19 कोटी, सांडपाणी व्यवस्थापन योजना 45 कोटी, पाणीपुरवठा योजना 55 कोटी, रेल्वे उड्डाणपूल 56 कोटी तसेच नवीन नगरपालिका इमारत 6 कोटी अशा अनेक प्रकारच्या महत्त्वाच्या प्रकल्पांची अंमलबजावणी झाली. ते पुढे म्हणाले, मतदारसंघाचा विकास करताना परतूर शहराला सदैव झुकते माप दिले. येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत परतूरची जनता निश्चितच भारतीय जनता पक्षाच्या हाती सत्ता देईल असा मला विश्वास आहे. आमदार लोणीकर यांनी पुढे सांगितले की अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी सरकारकडून मोठी मदत मिळविण्यात आली आहे. जालना जिल्ह्यातील 421 कोटी तर परतूर, मंठा, नेर, शेवली परिसरासाठी 160 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून तो लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल अशी माहिती त्यांनी दिली. यापैकी परतूर तालुक्यासाठी 48 कोटी 81 लाख, मंठा तालुक्यासाठी 47 कोटी 48 लाख आणि नेर शेवली भागासाठी 11 कोटी 9 लाखांचा निधी वाटप करण्यात येणार आहे. भाजपा प्रदेश सचिव राहुल लोणीकर म्हणाले, परतूर शहरातील जनता विकासाकडे पाहते. आमदार बबनराव लोणीकर यांनी केलेल्या कामामुळे लोकांचा विश्वास अधिकच दृढ झालाय. यावेळी नगरपालिकेची सत्ता निश्चितच भाजपाच्या हाती येईल आणि पुढचा नगराध्यक्ष भाजपाचाच असेल. भाजपात नव्या कार्यकर्त्यांचा प्रवेश. या कार्यक्रमात विविध पक्षातील कार्यकर्त्यांनी आमदार लोणीकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत भाजपात प्रवेश केला. शहर भाजपाचे सिद्धेश्वर लहाने यांच्या पुढाकाराने कुणाल राजपूत, रहीम शेख, शाहिद शेख, करीम शेख, राजू शेख, अमजद शेख, महेंद्र चांदर, महेश नडगे, दत्ता कदम, आदित्य काळे, गोपाल सुरसुरीवाले, शुभम मोरे, श्रावण कवडे आदींनी भाजपात प्रवेश केला. प्रमुख मान्यवरांची उपस्थिती. या कार्यक्रमाला भाजपा प्रदेश सचिव राहुल लोणीकर, भगवंतराव मोरे, दया काटे, तालुका अध्यक्ष शत्रुघ्न कणसे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष संपत टकले, शहराध्यक्ष प्रवीण सातोणकर, संभाजी वारे, माणिकराव वाघमारे, माऊली तनपुरे, संदीप बाहेकर, प्रकाश चव्हाण, कृष्णा आरगडे, सुबोध चव्हाण, दिनेश होलानी, गणेश पवार, सनी तनपुरे, संतोषी वाडे, सावता काळे, शहाजी राक्षी, नाझीम काझी, सरफराज कायमखानी, प्रमोद राठोड, बालाजी रांगोडे यासह मोठे संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
आज परतूर शहरामध्ये 10 कोटी रुपयाच्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे उद्घाटन आहे.
शहरामध्ये खरं पाहिलं तर मोठे रस्ते सगळे संपलेले आहेत. 132 कोटी रुपयाचे रस्ते या शहरामध्ये गेल्या 8-10 वर्षामध्ये आपण केलेले आहेत. आता ज्या छोट्या गल्ल्या आहेत, वेगवेगळ्या कॉलनी आहेत, अशा ठिकाणी आज 10 कोटी रुपयाच्या सिमेंट रोडचे उद्घाटन आहेत. आत्ता आपण उभे आहोत, हा रस्ता जो आहे तो छल्लानी जिनिंग या वार्डामधला लोकांना नसलेला हा रस्ता आपण करतोय. अशा प्रकारच्या छोट्या छोट्या गल्ल्या, छोट्या छोट्या बोळी, आता आम्हाला शहरात जागाच नाही आहे शिल्लक. आज 10 कोटीच्या रस्त्याचे उद्घाटन आहेत. मागच्या महिन्यात 5 कोटीचे उद्घाटन मोंढा भागामध्ये झालेले आहेत. त्याच्यामुळं शहरामध्ये यावर्षी आम्ही 20 कोटी रुपये टाकलेले होते. 20 कोटीतून अशा प्रकारचे हे सगळे रस्ते आपण करतोय. येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये या वार्डातल्या सगळ्या लोकांना विनंती आहे, सूचना आहे, शहरातल्या प्रत्येक गल्लीतल्या लोकांना आम्ही सिमेंट रस्ता दिलेला आहे, वॉटर ग्रीडचं पाणी दिलेलं आहे, भूमिगत गटारला 45 कोटी रुपये दिलेले आहेत. भारतीय जनता पक्षाच्या एक हाती सत्ता दिली पाहिजे. सर्वांनी कमळाच्या फुलाकडं मतदान केलं पाहिजे. नाही तर काम करायला आम्ही आणि मतं द्यायला दुसरे पक्ष असं व्हायला नको. या लोकांनी गेल्या 10 वर्षात काड्याची डब्बीसुद्धा या शहरात दिली नाही. आम्ही या शहरामध्ये 700 कोटी रुपये गेल्या 5 वर्षात आणलेले आहेत. नाट्यगृह आहे 17 कोटीचं, उड्डाण पूल आहे 50 कोटीचा, स्मशानभूमी अतिशय सुंदर सुंदर आहेत, अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालय आहे, विकासाची कामं झालेली आहेत. विकासाच्या मुद्द्यावर शहरातल्या जनतेनं भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला प्रचंड मताधिक्यानं निवडून द्यायचं, नगराध्यक्ष भाजपचा करायचा आहे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.